नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. राष्ट्रवादी महिला काँग्रेस तळेगाव दाभाडे शहर अध्यक्षा शैलजा कैलास काळोखे यांच्या वाढदिवसानिमित्त तळेगाव दाभाडे शहरातील सर्व महिलांकरिता प्रीमिक्स ग्रेव्ही प्रकार बनवणे तसेच परफ्यूम व रूम फ्रेशनर बनवणे या एकदिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तळेगाव स्टेशन येथील तुळजाभवानी मंदिर टेल्को सोसायटी येथे आयोजित या शिबिरास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मावळ तालुक्याचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांच्या सुविद्य पत्नी, कुलस्वामिनी महिला मंचच्या संस्थापक अध्यक्षा सारिका शेळके यांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी शैलजा काळोखे यांच्यावर प्रेम करणाऱ्या त्यांच्या अनेक मैत्रिणी तसेच राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्या व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शैलजा काळोखे यांच्या अभिष्ट चिंतनानंतर सुमारे 3 तास चाललेल्या या शिबिराचा अनेक महिलांनी लाभ घेतला.
आज तळेगाव शहरामध्ये माझ्या वाढदिवसानिमित्त मी ग्रेव्ही, प्रीमिक्स ग्रेव्ही आणि परफ्यूम आणि रूम फ्रेशनर याचं एक दिवसीय प्रशिक्षण ठेवलेलं आहे. आणि आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके तसेच आपल्या लाडक्या सारिकाताई शेळके हे जसं मावळ तालुक्यासाठी काही ना काही देण्याची त्यांची भावना असती आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी दरवर्षी, आज चौथं वर्ष आहे की कुठला ना कुठला उपक्रम असं एक दिवसीय प्रशिक्षण मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठेवत असते आणि अतिशय चांगला प्रतिसाद मला या प्रशिक्षणाला मिळालेला आहे. आणि भगिनींनी, माझ्या तळेगाव शहरातल्या भगिनींनी स्वतःच्या पायावर उभं राहून उद्योजिका व्हावं हीच माझं हे प्रशिक्षण ठेवण्यामागचं ध्येय असतं. ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण हा साधारण एक 3 तासाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि साधारण एक 300-400 महिलांनी उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण अल्पोपहाराचा कार्यक्रमही ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर लकी ड्रॉही आपण ठेवलेला आहे, 5 बक्षिसं ठेवलेली आहे. आणि माझी तळेगाव शहराची कार्यकारिणी अतिशय चांगल्या प्रकारे माझ्या बरोबर उभी राहून मला माझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये खूप छान मदत करत असते. आणि माझ्या पत्रकार भगिनी असतील किंवा सारिकाताई, सगळ्यांनीच कार्यक्रमाला येऊन माझ्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. निलिमाताई ह्याही उपस्थित राहिल्या. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.